नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी बांधवांनो, आज वार शुक्रवार 27 जून 2025. तर मित्रांनो, आज आपण आलेत घोडेगाव बागड म्हशींच्या बाजारामध्ये. तर या ठिकाणी नवनाथ शेठ उभे आहेत, त्यांच्या दावणीला पण या ठिकाणी एंट्री मारलेली. तुम्हाला जर बागड म्हशी जर खरेदी करायची असेल आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून, तर आपण नवनाथ शेठ यांचा नंबर टाकलेला असो. नवनाथ शेठ, नमस्कार.
हो, नमस्कार भाऊ.
तर आपल्या चॅनलला आपलं पहिले स्वागत आहे. तर सध्या बाजार कसे भरलेले आहेत आपल्यावाले?
बाजार सध्या मस्त भरलेले आहे.
बाजार चांगले भरलेले आहेत आता.
हो, आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून कसं
हो,
शेतकरी बी भरपूर आलेले.
भरपूर आलेले आहेत.
हो,
तर काय जोडीची काय किंमत आहे?
जोडचे सांगायला 1.25 लाख रुपये.
1.25 लाख रुपये. आणि
हा, एक 5 महिन्याची पाडी आहे आणि ही 6 महिने.
बरोबर, एक 5 महिन्याची आणि एक 6 महिन्याची.
हो,
बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटी पाहू शकता या ठिकाणी, एकदम एक नंबर क्वालिटीच्या या ठिकाणी आलेल्या आहेत विक्रीसाठी. जे आपण शेतकरी बांधवांना या ठिकाणी खरेदी करायची असेल तर आपण नवनाथ शेठ यांच्या व्हिडिओच्या माध्यमातून नंबर टाकले असो. आता एक 5 महिन्याची, एक 6 महिन्याची मित्रांनो पाहू शकता आपण. व्यवहारामध्ये कमी जास्त करणार.
दुसऱ्या दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या दुसऱ्या वेताला आहे का ते?
हो,
बरोबर. एक 5 महिन्याची आणि एक 6 महिन्याची.
हा, आणि सिंगल सिंगल बी भेटन ना, फोडून बी भेटन ना.
आणि जर सिंगल सिंगल घेतले तर मग फोडून पण भेटेल, जोडा घेतला तर आपल्याला पुरवडेल.
हो हो, हा हा,
बरोबर. तर पाहू शकता मित्रांनो, या ठिकाणी आता भरपूर त्यांनी आता म्हशी आलेल्या आहेत विक्रीसाठी या ठिकाणी. जे आपण शेतकरी बांधवांना खरेदी करायची असेल असे टॉप क्वालिटीच्या म्हशी तर खरेदी करा व्हिडिओच्या माध्यमातून. आता 5 महिन्याची आणि आता एक बाजूला आहे ती 6 महिन्याची मित्रांनो. क्वालिटी एक नंबर आहे. भरपूर त्यांनी आज बाजारामध्ये आणलेले आहेत. एक नंबर व्यवहार आहे. तुम्ही जर त्यांच्या दावणीला आले तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून 100% डिस्काउंट देतील.
क्रॉसिंग दाखवा फक्त एकदा पाडे जात क्वालिटी बघा.
जात पाहू शकता आपण, एक नंबर. हे पहा मित्रांनो, जातीवंत एकदम एक नंबर क्वालिटी.
किंमत फक्त सांगायला आहे.
हो, हे सांगायला किमती असतात, जेव्हा व्यवहार होतो सामार तर त्या ठिकाणी आपण 100% व्यवहारामध्ये कमी जास्त करून घेतो आपण.
हा, व्यवहारात बसल्यावर मागं पुढे होणार. हा हो,
बरोबर. आता या बाजूच्या मैया बी कशा कशा भावाने जात या?
ही दिली 48.
48ला दिली गेली.
हो, हे जवळजवळ 4 महिन्याची.
बरोबर. ही 4 महिन्याची हिचा व्यवहार झालेला आहे मित्रांनो. 48,000ला व्यवहार केलेला आहे. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटीच्या आहेत. अशाच क्वालिटीच्या जर तुम्हाला आता ही बाकी आता ही कशी द्यायची आपल्याला?
ही एक राहिली. हा, ही देऊ 50-52 पर्यंत.
50-52 पर्यंत देऊन टाकायची आपल्याला.
हो, ती पण ती 4-4.5 महिन्याची गाभण.
येतं दुसऱ्या येणार का? 4-4.5 महिन्याची कामाने बी.
हो,
बरोबर. तर मित्रांनो, क्वालिटी एक नंबर आहे, व्यवहार चांगला आहे. शेतकरी बांधव नक्की होईल 100%.
व्यवहारात होईल, मागं पुढे होईल, नक्की नक्की होणार. आता यांची किंमत मी 1.25 लाख सांगितली, पण आमची अपेक्षा कशी 1.10, 1.12, 1.15च्या आत.
बरोबर. सांगायला असतात ते, पण व्यवहारामधला अंतर कमी जास्त होऊन जातात.
हो होईल. हो
तर मित्रांनो, अशाच तुम्हाला जातीवंत वाघ घ्यायचे असेल तर या ठिकाणी बागड म्हशी. तर आता हे 5 महिन्याची 6 महिन्याची या ठिकाणी व्यवहारामध्ये कमी जास्त करतील.
हो,
तरी काय असेल तरी जनल्यानंतर दुधाची कॅपॅसिटी काय असेल यांचीवाली?
जनल्यानंतर तरी कॅपॅसिटी राहील यांची 12-12 लिटरची कॅपॅसिटी. हो हो हो, पाड्या कशा दुसऱ्या दुसऱ्या हाताला आहे.
12-12 दोघा टाइमला 6-6 100% देणार ते. तर पाहू शकता मित्रांनो, दुसरा दुसरा भेटायला अजून ते.
हो,
बरोबर. आता त्याच्यामध्ये तुमच्यात एक उरलेली, आता या बाकीच्या दोन एक सेल झाली त्यामध्ये बाजूची.
हा,
ही कशी दिली आपण? 48ला का?
ही 48.
48,000ला. तर आपलं नाव नंबर सांगा बरं.
हा, माझं नाव आहे नवनाथ वैरागर. मोबाईल नंबर 8805133585.
बरोबर. शेतकरी बांधवांनो, अशा तुम्हाला टॉप क्वालिटीच्या या ठिकाणी घ्यायचं असेल तर आपण यांच्या चॅनलच्या माध्यमातून नंबर टाकले असो, यांच्याशी कॉन्टॅक्ट करून आपण खरेदी करण्याचा प्रयत्न करा.
हा हा.